माझे नाव प्रज्ञा बाबू. माझे नाव श्रावणी जगन गुरव.
माझे नाव आसावरी सुनील काकड.
माझे नाव आर्यन बिपिन गमरे. आजचा विषय प्रदूषण प्रतिबंध.
टायटल: प्रदूषण रोखा, पर्यावरण वाचवा.
प्रदूषण समस्या विवरण. प्रदूषण ही एक जागतिक समस्या आहे, जिथे हानिकारक पदार्थ हवा, पाणी आणि मातीत मिसळतात, ज्यामुळे मानवी आरोग्य आणि पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होतो.
वाढती लोकसंख्या, औद्योगिकीकरण आणि नैसर्गिक संसाधनांचा गैरवापर आणि कचरा व्यवस्थापनाचा अभाव ही प्रदूषणाची मोठी प्रमुख कारणे आहेत, ज्यामुळे श्वसनाचा आजार, परिस्थितीची व्यास आणि हवामान बदल यामधल्या समस्या उद्भवतात.
प्रदूषणाची कारणे: वाढती लोकसंख्या, औद्योगिकीकरण, वाहनांची वाढती संख्या, जीवाश्म इंधनाचा वापर, वृक्षतोड आणि नैसर्गिक संसाधनांचा गैरवापर, कचऱ्याची योग्य विल्हेवाट न लावणे, सांडपाणी.
प्रदूषणाचे परिणाम. प्रदूषणामुळे मानवी आरोग्य व नैसर्गिक आरोग्य होणारे परिणाम. मानवी आरोग्य परिणाम: श्वसन संस्थेच्या संबंधित समस्या, खोकला, दमा व घसा खवखवणे. हवा व पाण्याच्या प्रदूषणामुळे हृदय व रक्तवाहिन्या संबंधित उद्भवू शकतो. वायू प्रदूषणामुळे फुफ्फुसाचा कर्करोग होऊ शकतो. डोळ्याची जळजळ, हाताची चामडीची समस्या व ॲलर्जी होऊ शकते.
नैसर्गिक पर्यावरणावरील परिणाम. शेती, उद्योग आणि सांडपाण्यामुळे जलस्रोत दूषित होतात. त्यामुळे जलचर परिसंस्थेचे नुकसान होते. हवा आणि अंमल पर्जन्य, ज्यामुळे झाडांचे नुकसान होते. नैसर्गिक नियंत्रणाचे उपाय: शेतीतील प्रदूषण कमी करणे, कचरा व्यवस्थापन, जागरूकता निर्माण करणे, तंत्रज्ञानाचा वापर, नैसर्गिक गोष्टींचा वापर. ह्या समस्यांवर उपाय म्हणून हे मॉडेल आम्ही तयार केले आहे. जर असंच प्रदूषण वाढत राहील, ही परिस्थिती निर्माण होईल, जसं की वातावरण दूषित होणे, वणवा पेटणे, सजीवांच्या आरोग्यावर परिणाम होणे. ह्याची कारणे कारखाना प्रदूषण, वाहन प्रदूषण इत्यादी.
आणि जर आपण या सर्वांची काळजी घेतली असेल तर पर्यावरण सुरक्षित राहील. आपण झाडे लावावी, पवनचक्क्याचा वापर करावा, सौर ऊर्जाचा वापर करावा, कचऱ्याचे व्यवस्थापन करणे, जसे की ओला कचरा, सुका कचरा इत्यादी.
Thank you.